भारतीय नर्स येमेनमध्ये फाशी तारीख ठरली आहे, पण अजून एक आशा बाकी आहे, ती ब्लड मनीवर. येमेनमध्ये नेमकं घडलंय काय? भारतीय नर्स तिथे पोहोचली कशी? तिला फाशी का होते आणि तिला वाचवू शकणारी ब्लड मनी म्हणजे नक्की काय? जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर येमेनमध्ये एका भारतीय नर्सला फाशीची शिक्षा होणार असल्याची बातमी समोर आली आणि सगळ्यांच्याच काळजात धस्स झालं. Nimisha Priya असं या नर्सचं नाव आहे. ती मूळची केरळची आहे. डोळ्यात अनेक स्वप्न घेऊन निमिषा येमेनमध्ये गेली. तिनं तिथं स्वतःचं क्लिनिक सुद्धा सुरू केलं होतं. पण अचानक अशा काही घटना घडल्या ज्यांनी तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. कधी काळी आपल्या संसाराला आणखी फुलवण्यासाठी खूप मेहनत करणारी Nimisha Priya आता फासावर चढणार आहे. येमेनच्या तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या निमिषाला 16 जुलैला फाशीची शिक्षा दिली जाणार आहे, फाशी दिली जाणार आहे. Nimisha Priya ही 2008 मध्ये कामाच्या शोधात येमेनला गेली होती. निमिषाची आई कोचीमध्ये घरकाम करते. आपल्या कुटुंबाच्या आर्थिक अडचणी कमी करता याव्यात म्हणून निमिषा येमेनला काम करण्यासाठी गेली होती. येमेनमध्ये तिनं अनेक रुग्णालयात काम सुद्धा केलं. त्यानंतर स्वतःचं क्लिनिक उघडण्याचा तिनं विचार केला. क्लिनिक उघडण्यासाठी तिनं तलाल महदी नावाच्या येमेनी नागरिकाच्या संपर्कात ती आली आणि इथूनच सगळ्या गोष्टी चुकीच्या होऊ लागल्या. येमेनमधल्या नियमांनुसार व्यवसाय सुरू करायचा असेल तर स्थानिक व्यक्तीसोबत भागीदारी करणं बंधनकारक आहे. मात्र क्लिनिक सुरू झाल्यानंतर निमिषा आणि महदी यांच्यात वाद सुरू झाला. 2017 मध्ये दोघांमध्ये पुन्हा एकदा जोरात वाद झाला आणि या भांडणानं धोकादायक वळण घेतलं. महदीनं निमिषाला त्रास द्यायला सुरुवात केली. याबाबत निमिषानं एकदा तक्रार केल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली. मात्र तुरुंगातून सुटल्यानंतर त्यानं निमिषाला धमकवायला सुरुवात केली. याच महदीनं निमिषाचा पासपोर्ट सुद्धा काढून घेतलेला. निमिषाला सगळं सोडून भारतात परतायचं होतं, पण पासपोर्ट नसल्यानं ती काहीच करू शकत नव्हती. पासपोर्ट मिळवून भारतात परतण्यासाठी हताश झालेल्या प्रियानं स्थानिक तुरुंग वॉर्डनची मदत घेतली, ज्यानं सुचवलं की महदीला औषध दे. सुचवल्याप्रमाणे पासपोर्ट परत मिळवण्यासाठी महदीला प्रियानं औषधाचं इंजेक्शन दिलं, पण डोस जास्त झाल्यानं महदीचा मृत्यू झाला, ज्यामुळं निमिषा प्रियाला अटक झाली आणि या प्रकरणात तिला दोषी ठरवण्यात आलं. महदीच्या मृत्यूनंतर निमिषानं येमेनमधून पळून जाण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण पळून जाण्याचा प्रयत्न करताना तिला अटक करण्यात आली. येमेनच्या कायद्यात हत्येसह अनेक गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची तरतूद आहे. येमेनी कायद्यांमध्ये देशाच्या स्वातंत्र्य, एकता किंवा प्रादेशिक अखंडतेचं उल्लंघन करणं, सशस्त्र दलांना कमकुवत करण्यासाठी कोणतंही कृत्य करणं, खून, अंमली पदार्थांची तस्करी, समलैंगिकता, धर्मत्याग किंवा इस्लाम नाकारणं आणि वैश्या व्यवसायाला प्रोत्साहन देणं यासारख्या विस्तृत गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची तरतूद आहे. Nimisha Priya सध्या येमेन देशाची राजधानी साना इथल्या तुरुंगात आहे, जी हुथींच्या नियंत्रणाखाली आहे. 2018 मध्ये निमिषाला या प्रकरणात महदीच्या हत्येसाठी दोषी ठरवण्यात आलं. ट्रायल कोर्टानं तिला येमेनी नागरिकाच्या हत्येसाठी दोषी ठरवलं. त्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये देशाच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेनेही हा नियम कायम ठेवला. प्रियाची आई प्रेमा कुमारी यांनी देखील मृत्यूदंडाच्या शिक्षेविरोधात येमेनी सर्वोच्च न्यायालयात अपील केलं होतं, पण 2023 मध्ये ते अपील फेटाळण्यात आलं. येमेनी ट्रायल कोर्टानं 2017 मध्ये प्रियाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली, जी 23 मध्ये सुद्धा येमेनी सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवली आहे. आता इथं आशा आहे ती ब्लड मनीवर. येमेनी कायद्यानुसार ब्लड मनीद्वारे भरपाई देऊन मृत्यूदंडाची शिक्षा कमी करता येते. म्हणजे जर येमेनी पीडिताच्या कुटुंबानं दोषी निमिषा प्रियाला माफ केलं तर तिचे प्राण वाचू शकतात. मृताच्या कुटुंबानं माफ केलं आणि रक्कम मान्य केली तरच हे शक्य आहे. Nimisha Priya ॲक्शन काउन्सिल वाटाघाटी पथकानं सांगितलंय की त्यांनी पीडिताच्या कुटुंबाला 10 लाख अमेरिकन डॉलर्सची मदत सुद्धा देऊ केली आहे. आता बातमी आली आहे की 16 जुलै 2025 ला तिला फाशी दिली जाऊ शकते. भारत सरकार या प्रकरणावर सतत लक्ष ठेवून आहे आणि परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय की ते कुटुंब आणि येमेनच्या स्थानिक अधिकाऱ्यांशी सतत संपर्कात आहेत. निमिषा प्रियाची आई ही कोचीमध्ये घरकाम करते. तिनं लेकीचा खटला लढवण्यासाठी स्वतःचं घर सुद्धा विकलंय. जानेवारीमध्ये केंद्रानं म्हटलं होतं की ते या प्रकरणाचं बारकाईनं निरीक्षण करतायत आणि या कुटुंबाला सर्वतोपरी मदत दिली जाईल. निमिषाच्या आईनं वेळ कमी आहे असं म्हणत मदतीची विनंती सुद्धा केली होती. आता 16 जुलैची तारीख जवळ येत असतानाच निमिषाची आई आणि save Nimisha Priya action council हे सरकार आणि समाजावर शेवटची आशा ठेवून आहेत. तिची आई सुद्धा म्हणाल्यात की आता खूप कमी वेळ शिल्लक आहे. सरकारनं आतापर्यंत दिलेल्या मदतीबद्दल धन्यवाद, पण ही माझी शेवटची विनंती आहे. कृपया माझ्या मुलीचे प्राण वाचवा. हा विषय आता फक्त एका व्यक्तीच्या जीवाचा नाही, तर न्याय, मानवता आणि भारताच्या राजनैतिक भूमिकेचा आहे. सरकारच्या या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय? या घटनेत नेमकं काय घडावं, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.